चारगाव-भेंडाळा येथे पालकमंत्री उईके, खासदार प्रतिभाताई धानोरकर यांनी अतिवृष्टीमुळे झालेल्या पिकांच्या नुकसानीचा आढावा घेण्यासाठी केला पाहणी दौरा. नमस्कार, मी संजना भांबुरे, BLUE STORM TV NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे चंद्रपूर जिल्हा प्रतिनिधी दीपक कडकोजवार यांच्याकडून. आज वरोरा तालुक्यातील मौजे चारगाव-भेंडाळा येथे चंद्रपूरचे पालकमंत्री श्री अशोक उईके यांच्यासह जिल्ह्याचे खासदार प्रतिभाताई धानोरकर यांनी अतिवृष्टीमुळे झालेल्या पिकांच्या नुकसानीचा पाहणी दौरा केला. यावेळी शेतकऱ्यांशी संवाद साधत त्यांच्या व्यथा जाणून घेतल्या. तसेच महाराष्ट्र शासनाने अतिवृष्टी व पुरामुळे बाधित शेतकऱ्यांसाठी मदत निधी जाहीर केली असता तरी जाहीर केलेल्या जिल्ह्यांच्या यादीत चंद्रपूरचा समावेश केलेला नाही, ही बाब अन्यायकारक आहे. गेल्या महिन्याभरापासून सुरू असलेल्या सततच्या पावसामुळे सोयाबीन, कापूस आणि तूर यासारख्या पिकांच्या मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. महायुती सरकारने निवडणुकीच्या वेळी जिल्ह्यातील शेतकऱ्यांची भरभरून मतं मिळवली, पण आता संकटसमयी मात्र सरकारनं मदत निधीतून त्यांना वगळले आहे. एकीकडे त्यांची मते मिळवायची आणि दुसरीकडे शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडून देणे ही दुप्पटी भूमिका आहे. अतिवृष्टीच्या या कठीण परिस्थितीत पालक म्हणून शेतकऱ्यांच्या पाठीशी उभी राहणे ही सरकारची जबाबदारी आहे. त्यामुळे सरकारने मदत निधीच्या यादीत चंद्रपूर जिल्ह्याचा समावेश करून शेतकऱ्यांना दिलासा द्यावा व जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करावा, अशा प्रकारची आग्रही विनंती खासदार प्रतिभाताई धानोरकर यांनी पालकमंत्री श्री उईके यांच्याकडे केली. या प्रसंगी वरोरा भद्रावतीचे आमदार श्री करण देवतळे, जिल्हाधिकारी विनय गोंडा यांच्यासह अधिकाऱ्यांची उपस्थिती होती. अशाच काही नवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.